तर समाजवादाचा अर्थ काय होतो की उत्पादनाच्या सर्व साधनावर कोणाची मालकी असली पाहिजे? सरकारची. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये जे एलपीजी धोरण आणलं याचा अर्थ होतो स्पष्टपणे खाजगीकरण. एकतर प्रियांबल मधून समाजवाद काढा किंवा एक्क्याण्णवचं धोरण रद्द करा, हे दोन्ही एकमेकाच्या विरोधात आहे. एक विषय आहे, सुप्रीम कोर्टामध्ये एक केस गेली होती. आपण कुठलं चॅप्टर शिकत आहोत आता? प्रियांबल, बरोबर. आणि त्याच्यामध्ये आपण काय समाजवाद शिकलो. आता सुप्रीम कोर्टामध्ये एक केस गेली, म्हणजे दोन वेळा केस गेली ती. आताच दोन तीन महिन्या अगोदर एक केस रजिस्टर्ड झाली, ज्यामध्ये याचिकाकर्त्याचं म्हणणं काय होतं की तुमच्या प्रस्तावना या शब्दामध्ये, प्रस्तावनेमध्ये कोणता शब्द आहे? समाजवाद. कुठला शब्द आहे? समाजवाद, बरोबर. तर समाजवादाचा अर्थ काय होतो की उत्पादनाच्या सर्व साधनावर कोणाची मालकी असली पाहिजे? सरकारची. म्हणजे समाजवाद असा त्याचा अर्थ होतो, सोशलिझम म्हणजे. तर त्या याचिकाकर्त्याचं म्हणणं असं होतं की बघा, प्रियांबलमध्ये समाजवाद शब्द आहे, त्याचा अर्थ होतो उत्पादनाच्या साधनावर सरकारची मालकी. परंतु तुम्ही एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये जे एलपीजी धोरण आणलं याचा अर्थ होतो स्पष्टपणे खाजगीकरण, म्हणजे प्रायव्हेट मालकी, म्हणजे सरकारची मालकी कमी करणे. तर त्या पिटिशनरचं म्हणणं असं होतं, एकतर प्रियांबल मधून समाजवाद काढा किंवा एक्क्याण्णवचं धोरण रद्द करा, हे दोन्ही एकमेकाच्या विरोधात आहे, बरोबर. हाफ नॉलेजवाले लोक करतात असं. केस झाली रजिस्टर्ड तर त्याला चीफ जस्टिस ऑफ इंडिया बोलले, तू काही Abhijit Rathod सरांचा क्लास बरोबर केला नाही असं वाटते मला. <laughs> याचं कारण याचं कारण जरी तुला प्रस्तावनेमध्ये समाजवाद हा गोंडस शब्द दिसत असेल तरी तो समाजवाद हा मूळ समाजवाद नाही, क्लासिकल सोशलिझम नाही. कळलं का? काय मूळ समाजवाद तो नाही, तो कोणता समाजवाद आहे? डेमोक्रॅटिक सोशलिझम, लोकशाही समाजवाद आहे. आणि लोकशाही समाजवाद भारतानं यासाठी स्वीकारला कारण सरकार सोबत जर खाजगी व्यक्ती असेल तर लवकर रोजगार निर्मिती होईल आणि त्यासारख्या बेरोजगार लोकांना रोजगार मिळेल आणि माझा वेळ वाचवेल. म्हणजे असं बोलले नसेल कदाचित, पण उद्देश तोच होता ना. त्यामुळे तू पुन्हा क्लास कर आणि समजून घे की तू पिटिशन दाखल केली कारण तुझं हाफ नॉलेज सांगते की प्रस्तावनेमधला समाजवाद कोणता आहे? Classical socialism. तो क्लासिकल नाही, तो कोणता आहे? डेमोक्रॅटिक आहे. पीवायक्यू जरी बघून आला असता तरी तू सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली नसती आणि त्याच्यावर दहा हजार रुपये फाईन लावून त्याला डिसमिस केला.
Is that clear? तर त्यामुळे भारतीय प्रस्तावनेमध्ये, इंडियन प्रिअम्बलमध्ये जो सोशलिझम शब्द आहे तो डेमोक्रॅटिक सोशलिझम आहे, ना की क्लासिकल सोशलिझम. आणि दोन मध्ये जमीन आसमानचा फरक आहे. कळलं? इथं सिंगल पार्टी असते, इथं मल्टी पार्टी असते. मग भारताने डेमोक्रॅटिक सोशलिझम का बरं स्वीकारला, मूळ सोशलिझम का नाही स्वीकारला, हा पण तुम्ही मला प्रश्न विचारायला पाहिजे. कळलं नाही का? त्याचं कारण असं आहे, स्वातंत्र्यानंतरची परिस्थिती बघितली असता तुमच्या नियोजनाचा केंद्रबिंदू होता तीव्र रोजगार निर्मिती. आणि इकॉनॉमीचा रूल काय सांगतो, जर तीव्र रोजगार निर्मिती करायची असेल तर तुमच्या इकॉनॉमीमध्ये खाजगी क्षेत्र पाहिजेच, आणि तो जास्त फडफड करू नये म्हणून गव्हर्नमेंटचं त्याच्यावर कंट्रोलिंग असणं गरजेचं आहे. आजच्या डेटमध्ये privatisation is a essential for economy. त्याचा नकारात्मक परिणाम पडू नये म्हणून सरकारची ते भूमिका आहे. सरकार जर आपलं कट टू कट मॅनेजमेंट करायला लागलं तर हा इकॉनॉमीला आणि देशाला शंभर टक्के विकसित पर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे स्वातंत्र्याच्या वेळची परिस्थिती आजची परिस्थिती ही सारखी होती, सेमच आहे. आणि म्हणून तीव्र रोजगार निर्मितीसाठी ओके नेहरूंनी कोणता समाजवाद स्वीकारला? लोकशाही समाजवाद. कळलं का? एक लहान लेवलवर जर आपण बघितलं, आपण म्हणतो नेहरूंचा समाजवाद हा रशियाच्या याच्यावर होता. अह रशियाच्या बरोबर उलटा होता. बघा तुम्ही. म्हणून मूळ कन्सेप्ट जर आपण शिकलो, आता आपण प्रियांबल चॅप्टर शिकत आहोत, हा रशियाचा आहे आणि हा कोणाचा आहे? इंडियाचा आहे. हा दोन मध्ये काय फरक आहे, डेमोक्रॅटिक सोशलिझम आणि क्लासिकल सोशलिझम. चला कळलं? त्यामुळे प्रियांबल मध्ये जो समाजवाद शब्द आहे तो कशाला इंडिकेट करतो, कशाला? एक वेळा स्क्रीनवर बघून घ्या. हा जो प्रियांबल मधला शब्द आहे, हा जो प्रियांबल मधला शब्द आहे समाजवाद, हा कोणता समाजवाद आहे? लोकशाही समाजवाद आहे. चला कळली इथपर्यंत? एकदम परफेक्ट कन्सेप्ट क्लिअर झाली? ओके, चला डन. ओके.